सौंदर्य केवळ डोळ्यात नसतं, ते असतं दागिन्यांमध्येही.
सोने, चांदी, हिरे आणि त्यावर तुमचं नाव कोरणारं एक विश्वासाचं नाव म्हणजेच संगमनेर येथील ओम मयूर ज्वेलर्स.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा असलेले दागिने आधुनिक डिझाईन सोबत आता तुमच्या जवळ. लग्नकार्य असो, सण असो वा खास क्षण,
ओम मयूर ज्वेलर्समध्ये मिळेल प्रत्येक प्रसंगासाठी खास दागिने, खास तुमच्यासाठी. ओम मयूर ज्वेलर्स म्हणजे तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना. सुवर्ण बस्त्यासाठी आता कशाला नाशिक पुणे, संगमनेरमध्येच आहे आता नवनवीन दागिने.
आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क 9372012044.
संगमनेर शहरातील श्रीरामनगरमधील श्रीरामनगर तरुण मंडळाच्या श्रीरामनगरचा राजा गणेशाच्या हलत्या देखाव्याचं उद्घाटन मोठ्या दिमाखात पार पडलंय. मंडळाचे मार्गदर्शक अमृत ॲक्वा आणि अमृत सोशल फाउंडेशनचे संचालक युवा नेते तुषार शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी मंडळाच्या वतीनं विविध कार्यक्रम ठेवले गेलेत. राज्याचे माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या हस्ते या हलत्या देखाव्याचं उद्घाटन झालंय. यावेळी रुद्र ढोलताशा पथकाच्या वाद्याच्या गजरात मोठ्या उत्साहाच्या वातावरणात या देखाव्याचा शुभारंभ झालाय. माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या हस्ते गणपतीची आरती झाली, तर यावेळी मारुती शिंदे यांच्या हस्ते त्यांचा सत्कार केला गेला. संगमनेर शहरामध्ये अनेक भाविक श्री स्वामी समर्थांचे भक्त आहेत, त्यामुळे संगमनेरकरांचं आकर्षण ठरणारा हा देखावा आहे, असं मनोगत माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी व्यक्त करत मंडळाला शुभेच्छा दिल्या.
घाबरत घाबरतच कुऱ्हाड काढतो. अरे देवा, हे काय झालं? वारुळातून रक्त कसं आलं? लाकूड तोड्या वारुळाजवळ जातो आणि वारुळाची माती दूर करतो आणि बघतो तर काय, वारुळातून एक दिव्य तेजस्वी साधू बाहेर आला. बोलो स्वामी समर्थ महाराज की, स्वामी समर्थ महाराज की, गणपती बाप्पा.
तरुण मित्रमंडळाच्या वतीनं अत्यंत सुंदर अशा देखाव्याचं उद्घाटन आपण केलेलं आहे. आज गणपती उत्सवातला एक पहिला आणि सुंदर देखावा, आज खऱ्या अर्थानं गणेशोत्सव सुरू झाल्यासारखं मला वाटलेलं आहे. आणि म्हणून तुषार, तुम्ही आणि तुमच्या सगळ्यांचं, तुमच्या युवक कार्यकर्त्याची मोठी फळी आहे, या सगळ्यांचं खूप कौतुक मी इथे करतोय. गणेशोत्सव आपण संपन्न करतोय, एक सामाजिक आशय त्याला आहे, एक धार्मिक आशय आहे. लोकमान्य टिळकांनी यासाठी सुरू केला का सगळ्या समाजाने एकत्र येऊन स्वातंत्र्याची चळवळ लढावी. आणि आपण पाहतोय की संपूर्ण महाराष्ट्रात नाही, आता देशभर सुद्धा गणेशोत्सव उत्साहानं साजरा होतो. श्री गणेश हा आपला आराध्य दैवत आहे. कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात श्री गणेशाच्या पूजन आपण करत असतो आणि आपण हा गणेशोत्सव सुद्धा अत्यंत आनंदानं एक करायचा, साजरा करायचा आहे, बंधुभावानं साजरा करायचा आहे. तुझ्या सगळ्या टीमचं नाव घेणं मला अवघड आहे, परंतु सगळी मंडळी ज्यांचं ज्यांचं यांनी सहभाग घेतला आणि एवढं सुंदर देखावा केलेला आहे. श्री गजानन महाराजांचा हा देखावा आहे. अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ यांचा देखावा आहे. अक्कलकोटच्या महाराजांचा हा देखावा आहे. एक आराध्य दैवत आपल्या सर्वांचा आहे स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ म्हटलं की कोणतीच अडचण राहत नाही. हा भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे, अशा पद्धतीनं हा आपल्या सर्वांचं एक परमेश्वराचे आराध्य दैवत आपण मानतो आणि अशा पद्धतीने सुंदर देखावा इथे केलेला आहे. संगमनेर आपलं अत्यंत शांततेनं बंधुभावानं असं वाटचाल करणारं शहर आणि तालुका आहे. बंधुभावाचे वाटचाल, कधी कोणाचा द्वेष करायचा नाही हे वैशिष्ट्य आपलं राहिलेलं आहे. राग करायचा नाही, खेळीमेळीनं वावरणारं आहे संगमनेर. आणि पुढच्या काळातही असंच खेळीमेळीचं वातावरण राहावं, बंधुत्वाचं वातावरण राहावं आणि संगमनेरचा लौकिक वाढावा. चांगलंच नाव आपलं गेलं पाहिजे महाराष्ट्रात आणि देशात. याचं काम तुम्हा सगळ्यांना करावं लागणार. ही शेवटी संगमनेरची काळजी आपल्यालाच घेणं आहे, हेही लक्षात ठेवा. तुमच्या सगळ्या युवकांचं अभिनंदन, वडीलधारी मंडळी आहे, सगळ्यांचं अभिनंदनच आहे. पण महिला भगिनी एवढ्या उत्साहानं, म्हणजे <laughs> तुम्ही सगळ्या भगिनी एवढ्या उत्साहानं आलेल्या आमच्या भगिनी, खूप कौतुक तुमचं आहे की किती आनंदानं सण साजरा करावा, महोत्सव साजरा करावा, याचं उदाहरण आपल्या सगळ्यांना पाहावयास मिळतंय. या गणेशोत्सवाच्या खूप शुभेच्छा.
माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे आणि माजी नगराध्यक्षा दुर्गाताई तांबे यांनीही इथं येऊन भेट दिली. त्यांनीही मंडळाचं कौतुक करत सर्व गणेश भक्तांना शुभेच्छा दिल्यात.
गणरायाचं आगमन झालेलं आहे सगळ्या संगमनेर शहरामध्ये आणि संपूर्ण भारतामध्ये होतोय. आपल्या श्रीरामनगरमध्ये सुद्धा तरुण मित्र मंडळाचे मी मनापासून अभिनंदन करतो की त्यांनी हा सोहळा अतिशय भव्य आणि मंगलमय अशा वातावरणामध्ये साजरा करत आहे. ज्यांच्यावर आपली अपार श्रद्धा आहे असे श्री स्वामी समर्थ महाराजांच्या जीवनाशी निगडीत असा एक अत्यंत धार्मिक आणि भव्य असा देखावाही आयोजित केला आहे. निश्चितच संगमनेरकर नागरिकांच्या वतीने मी आपल्याला धन्यवाद देतो की नागरिक विशेषतः जे भाविक आहेत, स्वामी समर्थांचे सेवक आहेत, त्यांना तर खूपच आनंद होईल. अतिशय सुंदर सोहळा या ठिकाणी आपण आयोजित केला. आम्हाला इथे निमंत्रित केलं, आमचा सन्मान केला, सत्कार केला, त्याबद्दल सौ दुर्गा तांबे व मी आपल्या सर्वांचे मनापासून खूप खूप आभार या ठिकाणी.
श्रीरामनगरचा राजाच्या देखाव्याच्या उद्घाटन प्रसंगी अनेक मान्यवरांसह गुंजाळवाडी, वेल्हाळे, कासारवाडी ग्रामपंचायत सरपंच, सदस्य, विविध संस्थांचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि श्रीरामनगरमधील तरुण महिला मंडळाचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं हजर होते. Sukhdev Gadekar, C news Marathi.
Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा IVF, IUI उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क 8080215215.